जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर लोकशाही अधिक सशक्त करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून व्यापक आणि सर्वसमावेशक मतदान जनजागृती उपक्रम राबविण्यात येत आहेत. मतदानाचा टक्का वाढवणे, प्रत्येक घटकाचा सहभाग सुनिश्चित करणे आणि लोकशाही मूल्यांची रुजवणूक करणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. या अंतर्गत आज शहरात अभूतपूर्व अशी मतदान जनजागृती मोहीम उत्साहात पार पडली. या मोहिमेत शहरातील एकशे सत्तरहून अधिक शाळांमधील सुमारे पंचेचाळीस हजार विद्यार्थी तसेच दोन हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लोकशाहीचा संदेश घराघरात पोहोचवण्याचा हा उपक्रम शहरासाठी एक नवा मानदंड ठरत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी या उपक्रमादरम्यान बोलताना सांगितले की मतदान हा केवळ वैयक्तिक हक्क नसून लोकशाहीप्रती प्रत्येक नागरिकाचा सर्वोच्च धर्म आहे. तरुणांनी आणि नवमतदारांनी निर्भयपणे व विवेकबुद्धीने मतदान करून लोकशाहीचा पाया अधिक मजबूत करावा. त्यांच्या या प्रेरणादायी संदेशामुळे संपूर्ण मोहिमेला नवे बळ मिळाले. या जनजागृती मोहिमेचे विशेष आकर्षण ठरले ते शालेय विद्यार्थ्यांनी घेतलेली सामूहिक शपथ. मी माझ्या कुटुंबातील प्रत्येक पात्र मतदाराला मतदानासाठी प्रेरित करीन, अशा ठाम शब्दात विद्यार्थ्यांनी लोकशाहीप्रती आपली बांधिलकी व्यक्त केली. लहान वयातच लोकशाही मूल्यांची रुजवणूक होण्यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा असल्याचे मत शिक्षणतज्ज्ञांनी व्यक्त केले. याशिवाय शहरातील विविध महाविद्यालयांमध्ये अठरा वर्षे पूर्ण करून प्रथमच मतदानाचा अधिकार मिळालेल्या नवमतदारांसाठी विशेष सामूहिक शपथविधी आयोजित करण्यात आला. मतदान आमचा अधिकार आणि कर्तव्य या घोषणांनी परिसर दणाणून गेला. युवक युवतींमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असून ही चळवळ विद्यार्थ्यांच्या माध्यमातून समाजाच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. ही संपूर्ण मोहीम राज्य निवडणूक आयोगाच्या S V E E P Systematic Voters Education and Electoral Participation कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात आली. या मोहिमेचे नियोजन आणि प्रभावी अंमलबजावणी नोडल अधिकारी तथा उपायुक्त स्मृती पाटील आणि प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर यांनी आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडली. दरम्यान निवडणूक प्रक्रियेत समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने दिव्यांग मतदारांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सांगली महानगरपालिकेत स्वतंत्र दिव्यांग मदत कक्ष स्थापन करण्यात आला असून त्यासोबत विशेष हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली आहे. या दिव्यांग मदत कक्षामार्फत दिव्यांग मतदारांना त्यांच्या संबंधित मतदान केंद्राची माहिती, मतदान केंद्रावर उपलब्ध असलेल्या व्हीलचेअर, रॅम्प यासारख्या सुविधांची माहिती, मतदान प्रक्रियेत येणाऱ्या तांत्रिक किंवा प्रत्यक्ष अडचणींबाबत मार्गदर्शन तसेच आवश्यक सेवांचा पूर्वनियोजनात्मक समन्वय करण्यात येणार आहे. दिव्यांग मतदारांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी हा कक्ष सातत्याने कार्यरत राहणार आहे.
महानगरपालिकेने दिव्यांग मतदारांसाठी शून्य दोन तीन तीन दोन तीन दोन नऊ एक आठ आठ हा विशेष हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून दिला असून ही सेवा सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सुरू राहणार आहे. दिव्यांग मतदारांचा निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग वाढवणे आणि त्यांना सन्मानपूर्वक व सुलभ पद्धतीने मतदान करता यावे हे महानगरपालिका प्रशासनाचे प्रमुख ध्येय असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. मतदान केंद्रावरील सुविधा, मदत किंवा मार्गदर्शनासाठी दिव्यांग मतदारांनी या हेल्पलाईनचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या सर्व उपक्रमांमुळे आगामी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये मतदानाचे प्रमाण निश्चितच वाढेल. तसेच विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या सहभागातून लोकशाही अधिक जागरूक, सक्षम आणि मजबूत होईल असा विश्वास महानगरपालिका प्रशासनाने व्यक्त केला आहे. अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.